श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. नमस्कार. प्रज्ञापुरी ज्ञानपीठ अक्कलकोट अर्थात PDP trust आणि वसुदैव कुटुंबकम प्रज्ञापुरी सेवान्यास संचलित श्री दत्तस्वामी आध्यात्मिक गुरुपीठ निर्माणाधीन श्रावण महिन्यातील दिनांक 19, 20, 21, 22 आणि 23 ह्या 3 ते 4 दिवसामध्ये गोकर्ण येथे जे दरवर्षी आपलं आध्यात्मिक शिबिर म्हणा, साधना कशी करावी, गुरुकृपा आपल्यावर कशी अखंडित व्हावी आणि साधनेतनं आपलं शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक जे काही अडचणी असतात ते गुरुकृपेने निवारण होण्यासाठी आणि आध्यात्मिक अभिवृद्धीसाठी जे शिबिरच्या माध्यमातून आपण सर्व साधक, उपासक, अभ्यासक, जिज्ञासू, भाविक आपण एकत्र गोकर्णाला येत असतो. पण ह्या वर्षीच्या श्रावण अनुष्ठानामध्ये विशेषतः आपण तंत्र बगलामुखी जे प्राचीन वैदिक जे आपले हिंदू धर्मशास्त्रातले जे काही जुन्या ग्रंथ आहेत त्या ग्रंथाच्या संदर्भाप्रमाणे PDP ट्रस्टचे कर्नाटक विभागाचे जे काही आपले प्रमुख आचार्य पुरोहित जे आहेत प्रसन्न भट यांच्या मार्गदर्शनातून आपण 3 दिवसाचं तंत्र बगलामुखी हे अनुष्ठान ठेवत आहोत. त्यामध्येच आपण 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10पासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत Godavari international hotel, Om bridge road, Gokarna, Karnataka ह्या ठिकाणी आमचे पूजनीय गुरुवर्य हिंदू जनजागृती समितीचे आंतरराष्ट्रीय मार्गदर्शक सद्गुरू डॉक्टर चारुदत्त पिंगळे काका पूजनीयांची उपस्थिती, सद्गुरूंची उपस्थिती त्या ठिकाणी राहणार आहे. आणि प्रज्ञापुरी ज्ञानपीठाच्या माध्यमातून जे 2001, 2005, 2009, 2011, 2014, 19, 20, 22, 23 आणि 24 या वर्षामध्ये जे काही समाजातले जे आदर्श आहेत, जे सात्विक आहेत, जे समाजासाठी, राष्ट्रासाठी, धर्मासाठी ज्यांचं योगदान आहे अशा साधकांचं वेगवेगळे परीक्षण निरीक्षण करून त्यांना प्रज्ञापुरी रत्न पुरस्कार जो क्रमांक आपला 2 आहे तो गोकर्ण या तीर्थक्षेत्रामध्ये आपण पुरस्कार सोहळा पूज्य सद्गुरूंच्या हस्ते देत आहोत. हे सर्व श्री गुरुकृपा अर्थात गुरूंच्याच कृपेने प्रेरणेने होत आहे. आणि हे सर्व एक आध्यात्मिक जी मोठी पर्वणी आहे तिथे. तर अध्यात्म आपल्याला काय शिकवतं की अध्यात्माच्या माध्यमातून आपण जर साधना चालू केली तर साधनेमुळे आपल्या स्वभावातला दोष, आपला अहम निर्मूलन आणि आपण पुढच्या वर्षभराचा अर्थात 365 दिवसाचं श्रावण तो श्रावण जन्मपत्रिका स्थितीमध्ये जे काही ग्रहदोष असतात त्या ग्रहदोषावर PDP trust वेगवेगळ्या विद्वानांना घेऊन त्यात मार्गदर्शन, आपल्या प्राचीन वैदिक विश्वकर्म वास्तुशास्त्रांतर्गत पंचमहाभूत, पृथ्वी विज्ञान संशोधन, मग त्याचा प्रयोग, हे वेगवेगळे माहिती मार्गदर्शन त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आणि ह्यामध्ये ही प्रवेश जे आहे ते PDP ट्रस्टच्या साधकांकरताच असणार आहे. आणि ज्यांचं ह्या कार्याशी समजा आपल्याला काही अर्पण द्यायचं आहे तर ह्यामध्ये जे यज्ञ याग जे अन्नदान होणार आहे त्या कार्यामध्ये आपण आपल्या परीने अर्पण देऊ शकता. साधना कशा पद्धतीने करावी, साधनेतले जे काही नकारात्मक परिणाम असतात ते कसे आपल्याला कमी करायचे आहेत, आपल्या जीवनकालपर्यंत आपण जन्मपत्रिका किती वर्ष पाहावं, वास्तूचे दोष कसे पाहावेत, हल्लीचा काळ हा फसवाफसवीचा, चुकीच्या पद्धतीचं काहीतरी आपल्याला भावनिक करून अनेक लोक आपल्याला पैसे उकळण्याची शक्यता असते. पण हल्ली ह्यामध्ये जो वास्तुशास्त्रामध्ये जे काही ज्याची योग्यता नाही किंवा ज्याची क्षमता नाही असे लोक येऊन वास्तुशास्त्राचं वेगवेगळं काम करत आहेत. तर इंस्टाग्राम, वेगवेगळ्या फेसबुकच्या माध्यमातून आम्ही ज्या पाहतो की आपल्या हिंदू हा भोळा समाज आहे, त्यांना भावनिक करून त्यांची आर्थिक मानसिक जी लूट होती किंवा आवश्यकता नसताना एखाद्या खूप मोठ्या खर्चात त्यांना टाकलं जातं. तर प्रज्ञापुरी ज्ञानपीठाचं एकच आहे की आपलं समाजामध्ये, त्यामध्ये प्रज्ञापुरी सेवा न्यासचा पण हेच प्रयत्न आहे की समाजाला जागृत करणे, आपल्या हिंदू समाजाला जागृत करणे. तर जागृत करण्याचा अर्थ काय की सद्यस्थितीमध्ये चाललेली जी काही धर्माच्या नावाची जी फसवणूक होती, व्यक्ती श्रद्धा भक्ती विश्वास ठेवून आपलं कार्य करतो पण त्याला अपेक्षित फळ न येणे किंवा त्याचं कर्म करून पण ते कर्म विफल होणे, मग आपल्या मागचं संचित प्रारब्ध क्रिया ह्याचे दोष जे असतात ते आपण साधनेने कसं काढता येईल आणि त्यासाठी आपले आध्यात्मिक जे दोष असतात ते आपल्या प्रयत्नामध्ये 80% हे आपले आध्यात्मिक दोष असतात. म्हणजे आपलं प्रारब्ध पूर्वसंचितामध्ये जे पितृदोष असतं, वास्तूतले काही दोष असतात, जन्मपत्रिकेतले दोष असतात, पण त्याला हल्लीचं जे काही उपचार पद्धती आहे जे आपण रेमेडीज देत असतो किंवा घेत असतो करून एखादे उपाय पूजा, तर ते किती योग्य आहेत, अयोग्य आहेत किंवा आपण त्यासाठी काय सुधारणा केलं पाहिजे, तर हे सर्व PDP ट्रस्टचा संशोधनाचा विषय आहे. वेगवेगळ्या टप्प्यावरचं संशोधन घेऊन हे आपल्यापुढं मांडायचा प्रयत्न करत असतं. तर हे सर्व अध्यात्माच्या दृष्टिकोनातून आपल्याला 19 ऑगस्टपासून ते 23 ऑगस्ट 2025पर्यंत हे कार्य राहणार आहे. ज्यांना ह्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं आहे तर आपण अर्थात 9850081492 ह्या क्रमांकावरती एक मिस कॉल द्यायचा आहे. तुम्ही PDP ट्रस्टशी कधी जोडलात त्याचं वर्ष सांगायचं आहे किंवा तुम्ही ज्यांच्यामार्फत जोडला त्यांचं नाव सांगितलं तरी चालेल. मग तुमचं त्या ठिकाणी येण्याचं रूट कसं असेल ते सर्व विचारलं जाईल. तुम्ही किती मेंबर परिवारात येणार आहात, सदस्य, ती सर्व माहिती घेतली जाईल. आणि तुम्हाला काही पथ्य आहेत का, पथ्याची माहिती, आहार विहाराची माहिती घेऊन शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि गुरुकृपेने हे 3 दिवसाचं कार्य हे आपल्याला गोकर्ण या ठिकाणी होणार आहे. नक्कीच ज्या भाविकांना ह्या कार्यामध्ये सहभागी व्हायचं आहे किंवा आपल्याला हस्ते परहस्ते ह्या कार्यात आपलं सेवा ठेवायची आहे, अर्पण करायचं आहे, नक्कीच आपण करू शकता समाजासाठी. आणि जे काही आपण धर्मकार्य जे करतो, यज्ञादी कार्य, समाज जागृत करणे आणि सात्विक समाज निर्माण करणे, हे सर्व प्रयत्न, हे वेगवेगळे चिंतन मनन आणि आध्यात्मिक मार्गदर्शन राहणार आहे. नक्कीच आपण ह्या कार्यामध्ये आपलं जे काही योगदान देता येईल आपण देऊ शकता. आणि ही सेवा आपल्या जीवनाच्या कल्याणासाठी आणि आपल्याला आध्यात्मिक स्तरावर मानसिक, शारीरिक, कौटुंबिक जे काही त्रास असतील ते बऱ्याचशा अंशी आपण ते साधण्याच्या माध्यमातून करू शकतो. तर ती साधना कशी करायची, साधनेतले होणारे जे नकारात्मक परिणाम असतात ते आवरणं काढणे किंवा मिठाच्या पाण्याचे उपचार असतील किंवा आपण गणपती, दुर्गा, दत्त, विष्णू, शिव, माता लक्ष्मी आणि माता पार्वती ह्या सर्वांची साधना, प्रभू रामचंद्राची साधना, जगद्गुरू भगवान श्रीकृष्णाची साधना, दत्तात्रयांची साधना, अक्कलकोट स्वामी समर्थांची साधना ह्या कशा पद्धतीने करायचे सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन दिलं जाईल. तर ह्यामध्ये जे संपर्क क्रमांक जे दिला आहे त्याला आपण मिस कॉल द्या. तुमचा नंबर, तुमचा ID आमच्याकडे रजिस्टर असतील, त्याप्रमाणे तुम्ही त्या धार्मिक कार्यामध्ये सहभाग होण्यासाठी तुमचे ग्रहदोष इतर कसे आहेत ह्या सर्वाची एक निश्चितता होती. आमचं PDP trust सूक्ष्म विभाग ह्याच्यावर अभ्यास करून तुम्ही 1 ऑगस्टपासून ते 15 ऑगस्टपूर्वी जर तुमची माहिती रजिस्टर झाली तर आम्ही शक्यतो तुम्हाला लवकरात लवकर संपर्क करून गोकर्णाच्या कार्याची रूपरेषा दिली जाईल. तर नक्कीच आपल्या सर्वांच्या ठिकाणी स्वागत राहील आणि आपण यामध्ये जास्तीत जास्त आणि सात्विक स्तरावर आपण एकत्र यायचं आहे. तर नक्कीच हे गुरुकृपेनेच होणार आहे आणि हे कार्य आपल्याला गुरुकृपेने पूर्ण होत असण्याचं आहे. श्री दत्तस्वामी गुरुभ्यो नमः.